नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 25 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. आवक आले 221 क्विंटल. किमान दर आहे 4250, कमाल दर आहे 4343, सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आले 3597 क्विंटल. किमान दर आहे 3800, कमाल दर आहे 4200, सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये. जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आले 50 क्विंटल. किमान दर आहे 4275, कमाल दर आहे 4275, सर्वसाधारण दर आहे 4275 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आले 565 क्विंटल. किमान दर आहे 3800, कमाल दर आहे 4250, सर्वसाधारण दर आहे 4138 रुपये.